Hello friends, Ashwini Kitchen Hut या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. काला गुलाबजामुनची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. पॅकेटच्याच म्हणजे जे गुलाबजामुनचं प्रीमिक्स असते त्यामध्येच काळा गुलाबजामुन कसा बनवायचा आणि परफेक्ट असा गुलाबजामुन तयार होतो बघू शकता. आतमध्ये स्टफिंग भरून आणि बघू शकता अतिशय छान झालेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. साहित्य आणि प्रमाण स्क्रीनवर दिलेलं आहे त्याप्रमाणे घ्यायचं. 200 ग्रॅमचं प्रीमिक्स घेतलेलं आहे, बघू शकता. कुठल्याही कंपनीचं तुम्ही गुलाबजामुनचं प्रीमिक्स वापरा, ते कुठल्याही कंपनीचं असू द्या, पण त्याचे गुलाबजामुन परफेक्ट येतील. ते कसे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला पीठ मळून घ्यायचं. पीठ मळताना कधीही पाणी थोडंसं जास्त वापरायचं, म्हणजे एकदम असं घट्टसर पीठ नाही मळायचं, थोडंसं थोडंसं त्याला सैलसर ठेवायचं. या प्रकारे. आणि पीठ मळून गुलाबजामुनचं प्रीमिक्सचं पीठ मळून साईडला ठेवून द्यायचं. एका टोपामध्ये 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाणी थोडंसं कमी वापरलेलं आहे, तुम्ही 600 ml पाणी वापरू शकता. इथे मी 450 ml पाणी टाकलेलं आहे आणि 2 वाट्या म्हणजेच 400 ग्रॅम वजनी अशी साखर टाकलेली आहे. उकळी येऊ द्यायची साखर विरघळेपर्यंत आणि याचा पाक बनवून घ्यायचा नाही, पण साखर विरघळली पूर्ण की 5-1 मिनिट हेच ठेवून द्यायचं उकळेपर्यंत, म्हणजे उकळी येईपर्यंत. उकळी आल्यानंतर आणखीन 2-1 मिनिट ते असं उकळू द्यायचं. विलायची पावडर वगैरे टाकून गॅस बंद करायचा. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता, साखर थोडी आणखीन जास्त वापरू शकता, म्हणजे अर्धा किलो 500 ग्रॅम, किंवा मग कमीही करू शकता. पण कमी केलं तर ते फार गोड म्हणजे हे नाही होतील, कारण आपण हे सुके म्हणजे गुलाबजामुन पाकातच नाही ठेवणार आहोत, ते साईडला करून त्याला खोबऱ्याचा खीस लावणार आहोत, त्यामुळे ते थोडेसे गोड राहिले पाहिजे, गोड झाले पाहिजे. तर साखर जी दिलेली आहे प्रमाण तेवढं वापरा किंवा थोडं जास्तही वापरलं तरी चालेल. आणि उकळी आल्यानंतर 4 ते 5 विलायची कुटून घेतलेली आहे ते टाकलं आणि उकळी आल्यानंतर 2 ते 3 मिनिट आणखीन अशी त्याला उकळ्या येऊ द्यायच्या आणि गॅस बंद करायचा.
विकत आणून बाहेरून खाल्ल्यापेक्षा घरचे बनवलेले खूप छान, उत्तम आणि भरपूर क्वांटिटीमध्ये बनतात आणि कमी खर्चामध्ये भरपूर असे तयार होतात. तर घरी बनवून बघा आणि तुमचे गुलाबजामुन अजिबातही बिघडतील नाहीत या पद्धतीने बनवलं तर. आणि उकळे आलेले आहे चांगले. आता गॅस बंद करायचा आणि हे साईडला ठेवायचा. आपण जे पीठ मळून घेतलेलं होतं त्याचा एक छोटासा गोळा घ्यायचा, म्हणजे एक चपातीला एक उंडा घेतो तेवढा. आणि फूड कलर घेतलेला आहे ग्रीन कलरचा, तो मिक्स करून असा एकत्रित करून घ्यायचा आणि असा ग्रीन कलरचा हा रंग असा गोळा तयार होणार. बघू शकता, असा मळून घ्यायचा म्हणजे रंग एकत्रित होतो व्यवस्थित. आणि तेही एक तोंड आहे तोही मळून घ्यायचा असा, म्हणजे जास्त गुलाबजामुन जेव्हा आपण गोळे बनवतो किंवा तळून घेतो तेव्हा ते तळताना जास्त त्याला चीर पडतील नाही. आणि असा एक छोटासा गोळा घ्यायचा, त्याला असा थापून घ्यायचा. याच्या आतमध्ये सारण भरायचं आहे, जे पिस्त्यांचे काप करून घेतलेले आहे, 4 ते 5 पिस्त्यांचे असे बारीक एकदम कुटून घ्या किंवा असे काप करून घ्या, ते घेतले ते टाकले. त्याच्यावर जे तुम्ही ड्रायफ्रूट्स काजू बदाम वगैरे जे असतील ते टाका आणि असं पॅक करून घ्यायचा. आणि नंतर एक मोठा असा थोडासा मोठा निंबापेक्षा छोटा असा एक आकाराचा गोळा घ्यायचा आणि मध्यभागी असा व्यवस्थित प्रेस करून आणि त्याच्यामध्ये ग्रीन कलरचं हे टाकून द्यायचा तो गोळा. जसं आपण पुरण भरतो त्या पद्धतीने भरायचा, म्हणजे असं हे करायचा, आकार द्यायचा त्याला, तर तो चिरणार नाही वरून तेलात टाकल्यानंतर. आणि व्यवस्थित गोल असा आकार द्यायचा आणि गुलाबजामुन तयार आहे. अशाच प्रकारे सर्व गुलाबजामुन बनवून घेते मी.
गुलाबजामुनचं पीठ मळून ठेवल्यानंतरही त्याला छान चुरायचं आणखीन, म्हणजे ते क्रॅक पडत नाही. आणि पाणी थोडं जास्त टाकायचं. आपण सुरुवातीला पाणी टाकून मळून घेतो, पण तो घट्टसर गोळा न मळता थोडासा सैलसर गोळा मळून घ्यायचा गुलाबजामुनचा, कारण ते पीठ नंतर म्हणजे जेव्हा आपण ते गुलाबजामुन तेलामध्ये सोडतो तेव्हा बहुधा त्याला क्रॅक पडतात, म्हणजे त्याचा आकार व्यवस्थित गोल आकार राहत नाही. आणि अशा प्रकारे या पद्धतीने बघू शकता तयार करून घेतलेले आहेत मी. तेल तापायला ठेवले आहे. तेल अति गरम म्हणजे कडकडीत तेल तापवायचं नाही, गॅसची फ्लेम मिडियम टू लो ठेवायची आणि फक्त असं एकदम हलकंसं तेल तापलं पाहिजे, कारण वरून गुलाबजामुन आकार मोठा असल्याकारणाने गॅसची फ्लेम मोठी ठेवली, हाय फ्लेमवर तळून घेतले तर वरून वरची कोटिंग जी आहे तीच होऊन जाणार, आतमध्ये कच्चे राहतील. त्यामुळे हे गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची आणि त्याच्यावर छान व्यवस्थित 5 ते 6 मिनिटे गुलाबजामुन तळून घ्यायचे. आणि पलटी शक्यतोवर असं फिरवून घ्यायचं, लगेच पलटी नाही मारायची. आणि या प्रकारे 5 ते 6 मिनिट झाल्यानंतर गुलाबजामुन छान तळून झालेले आहे. आता पाक तयार करून ठेवलेला होता तो पुन्हा थोडासा गरम करायचा, म्हणजे एकदम उकळी वगैरे नाही आणायची, फक्त हलकासा गरम करायचा आणि गॅस बंद करायचा गरम झाल्यानंतर. आणि आपले गुलाबजामुन तळलेले गुलाबजामुन टाकून द्यायचे, त्यामध्ये टाकलेले आहे. आणि हे असेच रेस्टसाठी अर्धा ते 1 तास ठेवायचे, म्हणजे छान पाक ॲब्झॉर्ब करतील गुलाबजामुन. अगदी झटपट होणारी सोपी रेसिपी आहे. आणि एक गुलाबजामुनची, हा काळा गुलाबजामुन एक म्हणजे खूप मोठा असा आकाराचा आहे, त्याची प्राईस बाहेर महाग आहे. तर तुम्ही घरी बनवसाल तर भरपूर क्वांटिटीमध्ये, कमी साहित्यात, कमी खर्चात, खूप जास्त क्वांटिटीमध्ये घरच्या घरी गुलाबजामुन तयार होतात, काळा गुलाबजामुन. आणि खोबरा किस घेतलेला आहे, एकदम 2 ते 3 चमच खोबरा किस घेतलेला आहे. आणि पाकातून काढून घेतलेले गुलाबजामुन साईडला ठेवायचे आधी, म्हणजे त्याच्यामधला पाक पूर्ण हे होऊन जाणार, नितळतील ते पाकामधून. आणि नंतर त्याला असं खोबऱ्याच्या खीस असतो त्याच्यामध्ये, खोबऱ्याच्या खीसमध्ये असा कोट करून घ्यायचा आणि काळा गुलाबजामुन तयार आहे. dry gulabjamun, काळा गुलाबजामुन तयार झालेला आहे. खायसाठी खूप चविष्ट. ही जी खोबरं खीसची चव आहे तीही खूप छान लागते गुलाबजामुनला. आणि कप केकचे कप आहे ते याच्यामध्ये ठेवायचे. खूप छान दिसायला आणि परफेक्ट असा काळा गुलाबजामुनचा रंग आलेला आहे आणि दिसायला खूप छान दिसतात आहेत, बघू शकता. खायलाही तितकेच सुंदर छान झालेले आहेत, दिसायला सुंदर झालेले आहेत. नक्की बनवून बघा. आणि साईज बघू शकता, परफेक्ट अशी एकदम मोठी साईज झालेली आहे, जसे बाहेर बाजारात मार्केटमध्ये मिळतात त्या प्रकारे. आणि नक्कीच याची 10 रुपयाच्या पुढे म्हणजे 15-20 रुपयापर्यंत याची एका गुलाबजामुनची प्राईज असेल तर तुम्ही नक्की घरी बनवून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असतील दादाताई त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. पुन्हा एकदा काळा गुलाबजामुनची रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.